नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी आपल्याला हेवी साड्या घालणे शक्य नसते किंवा वर्क असणाऱ्या सिल्क साड्यासुद्धा घालणे शक्य नसते, तर तुम्ही अशा धनलक्ष्मी साड्या घालू शकता. या साड्यांवर खूप सुंदर अशी फ्लावर प्रिंटेड डिझाईन आहे. डेली वेअरसाठी या साड्या एकदम बेस्ट आहेत. या साड्यांवर कलमकारी प्रिंट असल्यामुळे या साड्या दिसायला एकदम युनिक दिसत आहेत. या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तुम्ही ते ब्लाऊज 3/4 स्लीव्जमध्ये स्टिच केले तर खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी व ऑफिस वेअरसाठी या साड्या एकदम बेस्ट ऑप्शन आहेत. घातल्यानंतर एकदम स्मार्ट दिसतील. मैत्रिणींनो, एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा या साड्या घातल्या तर खूपच सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, 400 ते 500 रुपयामध्ये ऑनलाईन किंवा कापड दुकानामध्ये तुम्हाला या साड्या सहज मिळतील. तर मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.